शहरातील विदर्भ मिल परिसरातील आमदार बच्चू कडू यांच्या जनसंपर्क कार्यालयामागील मंदिराचे कामकाज नव्याने करण्याच्या अनुषंगाने संबंधित कंत्राटदाराने जेसीबीच्या माध्यमातून मंदिराचा भाग पाडताना तांत्रिक बाब लक्षात न घेता केलेल्या प्रयत्नामुळे झालेल्या दुर्घटनेत मंदिराचे घुमट चक्क जेसीबीच्या मागच्या बाजूने आदळल्याने काचा फुटून चालकाला किरकोळ दुखापत झाली. त्याला उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. विदर्भ मिल परिसरातील या मंदिरात विविध देवी देवतांच्या मूर्त्या स्थापन आहेत. त्या मंदिराच्या परिसरात नव्याने मंदिर निर्माण करण्याचे काम सुरू करण्यासाठी आज 2 एप्रिल दुपारी 12 ते 1 वाजताच्या सुमारास जेसीबी चालक विजय वाघमारे यांनी मंदिराचा घुमट वरून पाडण्याचे काम करण्याऐवजी खालून थेट जेसीबीने काम सुरू केले. मात्र हे मंदिर पाडत असताना मंदिराचा घुमट जेसीबीवर येऊन आदळला. सुदैवाने कुठलीच जीवितहानी झाली नाही. ही दुर्घटना होताच परिसरातील काही नागरिक घटनास्थळी दाखल झाले होते. मनु सुळे, adhayayan samachar live, Paratwada.